नमस्कार भावांनो, महाराष्ट्रातील bailgada क्षेत्रात सर्व bailgada प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा एकमेव नंदी म्हणजे रुत्सम नवम हिंदकेसरी बकासुर. मित्रांनो, येणारी दोन हिंदकेसरीची मैदानं, एक म्हणजे वडकी हिंदकेसरी आणि दुसरं म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी. तर मित्रांनो, दोन्ही मैदानातील मी बकासूरचा पैरा आजच्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आत्ता चाहूल लागलेली आहे ती 17 तारखेचं वडकीचं हिंदकेसरी मैदानाचे. सर्वांचीच आता तयारी चालू आहे. वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सर्व सज्जच झालेलं आहे. तर सर्वांना एक उत्सुकता होती की बकासूरचा पैरा वडकी हिंदकेसरी मैदानात कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहेत. बरेच जणांनी तर्कवितर्क लावलेले आहेत, तेच पैरे खरे आहेत का, हेच आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता हे जो भव्य दिव्य असं वडकी हिंदकेसरीचं मानाचं आणि पारंपरिक मैदान होत आहे, वर्ष 34वे आहे. मित्रांनो, 34 वर्षाची परंपरा असलेल्या या वडकी मैदानात खूप रथी महारथी येत असतात, कारण की हे मैदान देखील हिंदकेसरीचं आहे. तर मित्रांनो, वार मंगळवार दिनांक 17 डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मानाचं पारंपरिक पारदर्शक मैदान होत आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1,51,000, द्वितीय क्रमांकाला 1,31,000, तृतीय क्रमांकाला 1,11,000, चतुर्थ क्रमांकाला 91, पंचमला 71 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. प्रथम क्रमांक 1.5 लाखापासून ते पंचम 71 शेवटपर्यंत चांगलीच बक्षिसं आहेत. त्यामुळे या मानाच्या मैदानात सर्व रथी महारथी आपल्याला बघायला मिळणार आहेत. हे मित्रांनो मैदान श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे असतो. या वर्षी देखील हे असणार आहे, वर्ष 34वा असणार आहे आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होत आहे. तर चला आता महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. आपल्या बकासूरचा पैरा वडकी हिंदकेसरी मैदानासाठी कोणासोबत आहे, तर तुम्हाला माहितीच आहे, आपला बकासूर तर आधीच नवम हिंदकेसरी झालेला आहे. तर नक्कीच या दोन मैदानापैकी एक मैदान आपला बकासूर एक नंबर करीलच आणि दशम हिंदकेसरी होणार म्हणजे होणार. 2024 पर्यंतच दशम हिंदकेसरी होऊन दाखवणार असा आपला बकासूर सज्जच झालेला आहे, कारण की पैरा देखील टॉपच केलेला आहे. दोन्ही मैदानात मित्रांनो एकच पैरा आहे. मित्रांनो, हे bailgada क्षेत्रात एक जाणून घ्या की पुसेगाव हिंदकेसरीची जी तयारी करतात तेव्हा जे वडकीला पैरे असतात ना, तेच 80-90% पुसेगावला पैरे असतात. म्हणजेच काय, वडकीला एक ट्रायलच असते, नंतर पुसेगावला फायनलच असते. त्यामुळे 80% पैरे वडकीला जे पळतात तेच पैरे पुसेगाव हिंदकेसरीसाठी असतात. तर मित्रांनो, असाच बकासूरचा पैरा आहे, वडकीला देखील आहे आणि पुसेगावला आहे. तर मित्रांनो, तो पैरा असणार आहे मुंबईचा टॉपचाच नंदी जो धुमाकूळ घालतोय महाराष्ट्र bailgada क्षेत्रात, असा घोटचा सर्जा. घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी वडकी हिंदकेसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. यावेळी बकासूरच्या मालकांनी ठरवलेलं आहे की दशम हिंदकेसरी व्हायचंच, होऊन दाखवायचंच आहे. त्यामुळे मित्रांनो, पैरा देखील टॉपच केलेला आहे घोटचा सर्जा. ही मला माहिती मुंबईवरूनच मिळालेली आहे. घोटकी वडकीलाच हा पैरा असेल आणि पुसेगाव देखील हाच पैरा असणार आहे बकासुर. म्हणजेच काय, बकासुर आणि घोटचा सर्जा ही जोडी वडकी हिंदकेसरी मैदानासाठी 100% सज्ज झालेली आहे. त्यानंतर पुसेगाव हिंदकेसरीसाठी देखील हीच जोडी असणार आहे. म्हणून मी मित्रांनो म्हटलं होतं की वडकी हिंदकेसरी मैदानात जे पैरे असतात तेच 80% पैरे पुसेगाव हिंदकेसरीसाठी देखील असतात. त्यामुळे मित्रांनो वडकी हिंदकेसरीत घोटचा सर्जाच असणार आहे आणि पुसेगाव हिंदकेसरीत देखील घोटचा सर्जाच असणार आहे. त्यामुळे ही जोडी मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, सध्याच्या बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवते अशी ही जोडी आहे बकासुर आणि घोटचा सर्जा. नक्कीच वडकी हिंदकेसरी मैदानात ही दावेदार आहे ही जोडी. नक्कीच का बैलगाडा क्षेत्रात काही सांगू शकत नाही, पण बकासुर आणि घोटचा सर्जा नक्कीच दावेदार मानलं जातंय हिंदकेसरी होण्याचं. बघूया येत्या 17 तारखेला वडकी हिंदकेसरी मैदानात कशी जोडी पळते. मित्रांनो आता मी तुम्हाला ह्या 2-3 दिवस सर्व नंदींचे पैरे सांगत जाणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी रोज 2-3 व्हिडिओ घेऊन येणार आहे कोणकोणत्या नंदींचे कोणासोबत पैरे आहेत. याच्यानंतरची व्हिडिओ असणार आहे ती सर्जा 8500 स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जाचा पैरा मित्रांनो दुसराच आहे. बरेच जण तर्कवितर्क लावतात, ते पैरे नाहीच आहेत, वेगळाच पैरा आहे, तुम्हाला बघायला मिळणार, ऐकायला मिळणार. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याच्यानंतरची व्हिडिओ घेऊन येतोय लवकर. धन्यवाद मित्रांनो.